मित्रांनो, काय घडलं? हॉस्पिटलांचा अड्डा झाला, डॉक्टरांचा धंदा झाला. इथं माणसांच्या जीवापेक्षा आहे ना पैशांचा हिशोब मोठा झाला. सरकारी दवाखान्यांचा बजेट कोलमडला आणि प्रायव्हेटवाल्यांनी मृत्यूचाही बाजार मांडला. जीव वाचवतो म्हणून डॉक्टर माणसातला देव झाला आणि या देवानंच दोन चिमुकल्यांचा आधार फक्त पैशापायी हिरावला. इथं व्यवस्थेलाही पाझर नाही फुटला हो, इथं व्यवस्थेलाही पाझर नाही फुटला. तीही कोणाची तरी गुलाम झाली आणि याच दोघांनी मिळून माणुसकीची हत्या केली. नमस्कार मित्रांनो, maharashtraतील आरोग्य व्यवस्थेची मान शर्मेने खाली घालणारी लाजिरवाणी गोष्ट या maharashtraमध्ये घडली. पुण्यातील प्रसिद्ध हॉस्पिटल दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात गर्भवती तनिषा भिसे या उपचारासाठी गेल्या होत्या. तिथे 20 लाख रुपये खर्च येईल असं त्यांना सांगण्यात आलं. त्यातले 10 लाख डिपॉझिट म्हणून आधीच तुम्हाला काउंटरवरती जमा करावे लागतील, तरच उपचार चालू होतील असं हॉस्पिटलकडून त्यांना सांगण्यात आलं. पण पैशांची व्यवस्था न झाल्यानं त्यांचा मृत्यू झाला. तनिषा भिसे यांच्या ननंद प्रियंका पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की सकाळी 9 वाजता आम्ही दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये गेलो. तिथे डॉक्टर घैसास यांनी प्राथमिक तपासणी केल्यानंतर बीपी वाढल्याचं सांगितलं. तिथून त्यांनी नव्या इमारतीमध्ये तिसऱ्या मजल्यावर वहिनीला शिफ्ट करण्यास सांगितलं. तिथे असेसमेंट रूममध्ये दुसरे डॉक्टर आले. त्यांनी ही परिस्थिती गंभीर असल्याची जाणीव करून दिली. सीझर करावं लागेल, त्यामुळे काही खाऊ पिऊ नका असं सुद्धा सांगितलं. सीझरची तयारी सुद्धा त्यांनी केली. रुग्णाचे कपडे सुद्धा घालायला दिले. त्यानंतर डॉक्टर घैसास आले. त्यांनी परिस्थिती गंभीर असल्याचं म्हटलं. रक्तस्राव होत असल्यामुळे लगेचच शस्त्रक्रिया करावी लागेल असं सांगितलं. 7व्या महिन्यामध्ये डिलिव्हरी होत असल्यामुळे बाळांना NICU मध्ये ठेवावं लागेल असं त्यांनी सांगितलं. दोन्ही बाळांचा प्रत्येकी 10 लाख असा टोटल 20 लाख रुपये खर्च होईल असंही ते म्हणाले. मात्र आम्ही त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी 10 लाख रुपये आता भरण्यास सांगितलं. पैसे भरणं शक्य नसल्यास तुम्ही ससूनला जाऊन उपचार घेऊ शकता असंही ते म्हटले. हे सर्व आमची वहिनी तनिषा भिसे यांच्यासमोर सांगितल्यामुळे वहिनीच्या मनावर दबाव आला. आधीच रक्तस्राव, उच्च रक्तदाब असल्यामुळे वहिनीची परिस्थिती नाजूक होती. त्यातच डॉक्टरांनी सांगितलेला हा खर्चाचा आकडा पाहून ती अक्षरशः कोसळली. वहिनी तिथेच रडायला लागली. आम्ही पैशांची व्यवस्था करतो अशी विनंती वारंवार करत होतो. रुग्णाच्या मनाला समाधान मिळेल यासाठी तरी उपचार सुरू करा असे आम्ही म्हणालो, पण रुग्णालयाने रक्तस्राव थांबवण्याचा प्रयत्न सुद्धा केला नाही. आधीच्या रुग्णालयातून मिळालेली गोळीच खा असं उत्तर यावेळी रुग्णालयाकडनं देण्यात आलं. आणि विशेष म्हणजे तनिषा भिसे यांचे पती सुशांत भिसे हे भाजपा आमदार अमित गोरखेंचे स्वीय सहाय्यक आहेत, म्हणजे आमदाराचे पीए, त्यातून सुद्धा सत्तेतील आमदाराचे पीए. त्यांच्या कुटुंबासोबत हे घडलं तर तुम्ही आम्ही सर्वसामान्यांनी करायचं तरी काय? मित्रांनो, हे दीनानाथ mangeshkar hospital 10 लाख रुपये डिपॉझिट मागत होतं. मृत तनिषा भिसे यांचे कुटुंबीय 3 लाख रुपये लगेच जमा करत होते आणि बाकीचे पैसे ॲडजस्ट करण्यासाठी थोडा वेळ द्या, आम्ही पैसे ॲडजस्ट करतो, तोपर्यंत आमच्या पेशंटला कमीत कमी ॲडमिट तरी करून घ्या अशी हॉस्पिटलकडे ते विनंती करत होते. पण हॉस्पिटलवाले म्हणे की पैसे नसतील ना तर ससून रुग्णालयात जा. म्हणजे हे काय वागणं झालं? 3 लाख जमा करत असताना पण लगेच 10 लाख रुपयाची मागणी करणं कितपत योग्य आहे? 10 लाख कोणी घरात ठेवतं की कोणी खिशात ठेवतं? तनिषा भिसे यांचे पती आमदारांचे पेय असताना सुद्धा त्यांना इतका पैसा ॲडजस्ट होऊ शकला नाही, तर गरिबांनी काय करायचं? त्यांनी फक्त मरायचं?
खरं तर हे dinananth mangeshkar hospital चॅरिटी म्हणजे धर्मदाय हॉस्पिटल आहे आणि धर्मदाय हॉस्पिटलने पेशंटकडून डिपॉझिट मागणं हा कायदेशीर गुन्हा आहे आणि त्यामुळे या हॉस्पिटलवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, पण तसं काहीच घडलं नाही. वरून हॉस्पिटलने स्वतःची समिती बनवून स्वतःच अहवाल सादर केला व स्वतःलाच क्लीन चिट दिली. हे dinananth mangeshkar hospital धर्मदाय हॉस्पिटल आहे. इथे गोरगरिबांवरती पैशाचा विचार न करता उपचार व्हायला पाहिजे, तशी सुविधा इथे अवेलेबल पाहिजे. पण आहे ना, इथं फक्त पैशाचा खेळ चालू होता. हे हॉस्पिटल जे उभं आहे ना ते तुमच्या आमच्या जागेवर म्हणजे सरकारी जागेवर. या हॉस्पिटलला आधी 6 एकर जागा फक्त 1 रुपया एवढ्या भाड्याने दिली होती आणि त्यानंतर या फेब्रुवारी महिन्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाल्यावरील पुलाच्या बांधकामासाठी वार्षिक फक्त आणि फक्त 1 रुपयांच्या भाडेतत्वावरची जमीन दिली. विचार करा, करोडोंची जमीन, तिचं भाडं फक्त 1 रुपया. अनेक CSR fund या हॉस्पिटलला येतात, राज्य सरकारकडून सुद्धा मोठी मदत या हॉस्पिटलला मिळत असते, तरी पण 10 लाखाचं डिपॉझिट न जमा केल्याने त्या बिचाऱ्या महिलेला स्वतःचा जीव गमवावा लागला. 2 जुळ्या मुलींना जन्म देऊन तिने या जगाचा निरोप घेतला. आता सरकार म्हणे आम्ही समिती बसून चौकशी करू. अहो, अशा किती घटना घडल्या हो, किती समित्या बसल्या, पण त्या समित्यांचं पुढं काय झालं, त्याचे अहवाल आले की गेले, काय कारवाई झाली? काहीच नाही. या प्रकरणामध्ये त्या महिलेला ॲडमिट करून घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाकडून तसेच मुख्यमंत्री व वैद्यकीय मदत कक्षाकडून या हॉस्पिटलला फोन केले गेले होते, तरीसुद्धा त्या महिलेला ॲडमिट केलं गेलं नाही. जर maharashtraच्या CMOचंच हे चॅरिटी हॉस्पिटल ऐकत नसेल तर हा माज यांच्यामध्ये येतो कुठून? हा माज उतरायचं काम नक्की कोणाचं आहे? धर्मदाय हॉस्पिटल, प्रायव्हेट हॉस्पिटलला काही बंधन आहेत की नाही? अव्वाच्या सव्वा बिलं घेतली जातात. अहो, घरदार जमीन जागा विकून पण यांची बिलं पूर्ण होत नाही. 100 इंजेक्शनना 500ला लावलं जातं. बेडचे चार्जेस 20-20, 25-25 हजार रुपये दिवसाला. इतकी लूटमार हॉस्पिटलमधून होते आणि सरकारचं याकडे लक्ष नाहीये. जर उपचारादरम्यान हॉस्पिटलमध्ये माणूस मेला ना तर तिथं पहिले पैसे भरावे लागतात, तेव्हा अंत्यविधीसाठी डेड बॉडी हातात मिळते. माणूस गेल्याचं दुःख बाजूला ठेवून आहे ना पैसे जमा करायला धावपळ करायला लागते. अक्षरशः मड्याच्या टाळूवरचं लोणी खायला कमी न करणारे हॉस्पिटलवाले हे इतके निर्दयी असतात, यांना काय कळणार कोणाचं दुःख. कोविड काळामध्ये किती डॉक्टरांचे करिअर सेट झालं, कोणाकोणाचे मोठे हॉस्पिटल झाले तर कोणाच्या आलिशान गाड्या बंगले झाले. कोविड काळामध्ये काही डॉक्टरांनी लोकांसाठी स्वतःच्या जीवाची अक्षरशः बाजी लावली, पण काहींनी तर मेलेल्या माणसाला सुद्धा सोडलं नाही हो. एवढं फुकटचं कमावून एक दिवस तुमच्यावर सुद्धा ही वेळ येईलच. त्याच्या दारामध्ये ना या सगळ्या गोष्टींचा, या सगळ्या लूटमारीचा हिशोब हा तुम्हाला द्यावाच लागेल. आणि मित्रांनो, गरिबांचं अजून एक दुःख तुम्हाला सांगतो. पैशाअभावी ना कुठेच उपचार नाही भेटले ना तर गरिबाकडे शेवटचा पर्याय असतो सरकारी हॉस्पिटलचा. पण इथेही सोयीसुविधांच्या नावाने बोंबच. पेशंटची काळजी इथे घेतली जात नाही, इथेही सगळं बेवारस वातावरण. सरकारने सरकारी हॉस्पिटलकडे दुर्लक्ष करून असल्या प्रायव्हेट व धर्मदाय हॉस्पिटलांचे लाड पुरवले, म्हणून सरकारी हॉस्पिटलवरचा लोकांचा विश्वास उडाला. अहो, त्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला इतके CSR fund येतात, तेच फंड जर सरकारी हॉस्पिटलकडे वळवले ना तर आरोग्य व्यवस्था अजून मजबूत व्हायला तेवढीच मदत होईल. पण हे करणार कोण ना? सरकारला सरकारी हॉस्पिटलची पडलेली नाहीये. हे फक्त मी याच सरकारबद्दल नाही म्हणते बरं का, याच्या आधी जितके काही सरकार आले असतील ना त्यांनी फक्त स्वतःचा आणि स्वतःच्या खिशांचाच विचार केला. सरकारी हॉस्पिटलकडे लक्ष नाही दिलं, गोरगरिबांकडे लक्ष नाही दिलं, त्यांच्या आरोग्याचं या राज्यकर्त्यांना काहीच पडलेलं नाही आहे. आपल्या राज्याची आरोग्य व्यवस्था इतकी दुबळी झाली आहे की राज्याचं आरोग्य व्यवस्थेचं बजेट आहे 11,000 कोटी व या वर्षीच्या बजेटमध्ये तरतूद केली आहे फक्त आणि फक्त 3,000 कोटी. 11,000 कोटी कुठं आणि 3,000 कोटी कुठं, कितीही तफावत. आरोग्य हा देशाचा आणि राज्याचा सगळ्यात महत्त्वाचा विषय, पण त्यासाठी तरतूद इतकी क्षुल्लक. अहो, श्रीमंत कुठेही इलाज करू शकतो, पण गरिबांना करायचं काय? म्हणजे गरीब हा फक्त मरायसाठी जन्माला आलाय की काय? मित्रांनो, या सगळ्या घटनेमुळे हा प्रकार समोर तरी आला, पण दररोज असे किती जीव जात असतील, किती कुटुंब उघड्यावरती येत असतील. मित्रांनो, त्या महिलेचे पती आमदाराचे स्वीय सहाय्यक होते, तरी त्यांचा वशिला चालला नाही. आणि काही कार्यकर्ते नेत्यांच्या जीवावरती इतक्या उड्या मारता, त्यांच्या मागे पुढे पळता, सतरंजा उचलता. पण विचार करा, त्यांच्यावरती किंवा त्या कार्यकर्त्याच्या कुटुंबावरती जर अशी वेळ आली ना, तर कोणता नेता त्या कार्यकर्त्यासाठी काही करेल का, हा पण विचार व्हायला पाहिजे. सरकारला एक विनंती आहे, लाडक्या बहिणींना 1500 रुपये देण्यापेक्षा ना तो सर्व पैसा त्या लाडक्या बहिणींच्या आरोग्यावरती खर्च करा, या आरोग्य व्यवस्थेवरती खर्च करा. कमीत कमी खर्चात लोकांना उपचार मिळवून द्या, लोकांचे जीव तरी वाचतील. कितीतरी कुटुंब रस्त्यावरती येण्यापासून वाचतील, कितीतरी मुलं अनाथ होण्यापासून वाचतील. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल ना तर आपला ekdam ok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.